तेच opening आहे मला recording करू का recording वंचित बहुजन आघाडीचा दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचा जाहीरनामा जाहीरनाम्या बरोबरच अकोला लोकसभा संघातला ही जाहीरनामा आहोत वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात अशी परिस्थिती आहे या जाहीरनाम्याच वैशिष्ट्य म्हणजे आता याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे एनआरसी आणि सी ए हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय दाखवल्या जात आहे काईदा हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जातं परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होत आणि आत्ताच्या भाषेमध्ये बी जे एन टी असं ज्याला म्हणतो विमुक्त आणि नोमॅटिक ट्राईब्स आपण म्हणतो त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे आणि त्याच कारण की ब्रिटिशाने या सगळ्यांना गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्या कालावधीमध्ये नेमली आणि जसं रशियामध्ये कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स होते तशाच पद्धतीने यांचे कॅम्प उभे करण्यात आले आणि या कॅम्प मध्ये त्यांना ठेवण्यात आलं त्या काळी त्यांना सात वाजता बाहेर पडण्याची मुभा होती आणि सुरे द्यायच्या अगोदर त्यांना असणार त्या कॅम्प मध्ये यायचं होतं वीस टक्के जनता ही त्या कॅम्पमध्ये होती एटीन एटी नाईन पासून त्यांचा गाव कुठे आहे हे त्यांच्या पाचव्या सहाव्या सातव्या पिढीला माहीत नाही त्याच रेकॉर्डही कुठे नाही अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे रेकॉर्ड नसल्यामुळे हा इफेक्ट होण्याचा क्लास आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हे इथल्या हिंदू मतदारांना फसवत आहे की एन आर सी आणि सी ए हे मुसलमानाच्या विरोधात आहेत पण प्रत्यक्षात ते असणार हिंदू समाजाच्या विरोधात आहे अशी असणारी परिस्थिती दुसरं याच्यातलं असणारं जे महत्वाचं आहे ते म्हणजे कंत्राटी कामगार जो आहे त्याला अठ्ठावन्न वर्षाचा वय होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही हा एक धोरणात्मक निर्णय आम्ही त्या ठिकाणी असताना घेतलेला आहे शेतकऱ्याच्या हा परदेशामध्ये जातो आणि आज एका प्रकारचा बोजा आहे ब्रेन आहे शिक्षण हे जे करून शिक्षण महर्षीने कैदी केलेलं आहे ते या शिक्षणाच्या धोरणाला कैदेतून मुक्तता दे शिक्षण शिक्षण सरकार आणि पब्लिक इन्स्टिट्यूशन 雅车。